मोठी जबाबदारी या सप्ताह कमिटीनं आपण एखादा ज्ञानेश्वर मधलं एक ओवी घेऊन त्याच्यावरती प्रवचन करतोय. बुद्धिमात चित्त धनवित्त गोत निजानंदे तृप्त करी राया. म्हणजे बुद्धिमात चित्त धन वित्त गोत निजानंद शास्त्र सांगितले. 18 पुराण भगवंतापर्यंत पोहोचायचं कसं, त्याचा मार्ग झाला पाहिजे. त्यांनी सांगितलं करून जायची गरज नाही. देवा पोहोचायचं असेल तर संसार करून सगळं साध्य करता येतं. एक सांगितलं की सोने रपे राजा आम्हा पृथ्वी समान, म्हणजे हे जे काय सोनं नाणं धन आहे हे मला माती समान आहे असं तुकाराम महाराज म्हटले. मग याचा अर्थ आपण काय घेतला की धन हे भक्ती मार्गात येणारा अडथळा आहे. जसं संसार करून देवापर्यंत पोहोचायचं आहे, परमार्थ करायचा आहे, तसं धन कमवून देवाला कायम उलट मोजत गेलो की जो ज्याच्याकडे पैसा जास्त असेल त्याचं पुण्य माणूस माणसात राहत नाही असं बरंच आपल्याला वाटतं. बुद्धिमात चित्त धनवित्त गोत म्हणजे काय, उत्तम बुद्धी पाहिजे. म्हणजे उत्तम बुद्धी पाहिजे, त्याच्याबरोबरच काय पाहिजे, आपलं मन सुद्धा उत्तम पाहिजे. नाही मनात वाईट विचार जर येत असतील तर आपण भगवंताची प्राप्ती करू शकत नाही. बुद्धिमात चित्त धन वित्त गोत म्हणजे बुद्धी मन हे चांगलं जरी असलं तरी त्याच्याबरोबर आपल्याजवळ चांगलं धन पण पाहिजे. बघा आपण आता हे ज्ञानेश्वरी जी वाचतो त्याच्यामध्ये काय आहे की महाभारतामध्ये ज्यावेळेस युद्ध सुरू झालं त्यावेळेचा 18 दिवसामध्ये श्रीकृष्णाने जे अर्जुनाला सांगितलेलं ज्ञान जे आहे ते ज्ञान आपल्यापर्यंत या ज्ञानेश्वरीतनं मराठी भाषेमध्ये उपलब्ध झालंय. मात्र या ज्ञानेश्वरीमध्ये आणि या महाभारतामध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे, त्याचं नाव आहे कर्ण. आणि कर्ण हा जिंकलेल्या बाजूचा नाहीये, कर्ण हारलेल्या बाजूचा आहे. आणि ह्या कर्णाला हारलेल्या बाजूचा असून देखील अनन्यसाधारण महत्व आहे. कारण का? कारण कर्णाचं दुसरं नाव काय आहे? दानवीर कर्ण म्हणतो आपण. दान कोण करतो? ज्याला काही पद्धतीने वागत असतील तर याचा अर्थ असं समजत नाही की पैसेवाल्याचा दोष आहे. दोष चांगल्या माणसात नाही, त्यांनी पैसे कमवले.
बघा, एक साधी गोष्ट आपल्याला सांगतो. एक वाळवंटामध्ये एक साधू आणि शिष्य चाललेले असतात आणि वाळवंटामध्ये फिरत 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 पुढे गेल्यानंतर दिवस उन्हाळ्याचे असतात, दिवसभराचा प्रवास करून थकलेले असतात. त्यांना कुठेतरी निवारा, आसरा, जेवण अशी सोय गरजेची असते. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलेलं असतं की ते शोधत एक त्यांना घर दिसतं आणि त्या घरात जवळ जातात ते. त्यानंतर त्या माणसाला म्हणतात की आम्हाला जरा आजच्या रात्रीपुरता आसरा मिळेल का? एकच घर असतं. पण ती लोक काय करतात की त्यांना म्हणतात हो ठीक आहे, सगळं आदर तिथल्या पाहुणचार सन्मान करतात, जेवण करतात त्यांना आणि त्यांचं एकदम योग्य प्रकारे स्वागत करतात. त्यांना वाटतं की आता ह्या वाळवंटामध्ये आपल्याला ही माणसं देव होऊनच आली. मग त्यांना असं परत जेवण झाल्यानंतर चर्चा होती की तुम्ही काय करता, उदरनिर्वाह साधन काय, ह्या वाळवंटात तुम्ही खाता काय, तर तुम्हाला उत्पन्न मिळतं कसं? तर ते काय म्हणतात की आमच्याकडे गाय आहे आणि ती गाय आम्हाला जेवढं तूप देते त्याच्यावर आमचं सगळं उदरनिर्वाह होतो. मग हे रात्री सगळे झोपतात आणि मध्यरात्री 1-1:30च्या सुमारास ते साधू उठतात, आपल्या शिष्यांना पण उठवतात आणि सांगतात की चला आता आपण निघूया. घरातून बाहेर निघतात, बाहेर ती गाय बांधलेली असते तिथं जातात आणि ते साधू सांगतात शिष्यांना की ही गाय तेवढी तिथून सोडून द्या आणि परत सापडले नाही पाहिजे अशा ठिकाणी नेऊन सोडून द्या. शिष्यांना आता कळत नाही, कारण गुरु आहे, आदेश नाकारता पण येत नाही, पण कळतंय की ज्या माणसाने आपली भूक भागवली, आपल्याला आसरा दिला, ज्या लोकांनी सत्कर्म केले त्या माणसांच्या बळावर आपण उठायला लागलोय. मग सत्कर्माचा फरक आहे, त्या सत्कर्म करणाऱ्या माणसांवर आपण आपल्या हातून अन्याय होतोय, पण गुरु सांगतो म्हणजे ऐकायचं नाही ऐकायचं, हा एकशे प्रश्न त्यांच्या समोर पडतो. आणि मग ते विचार करतात, शेवटी गुरु आज्ञा ही गुरु आज्ञा, गुरु आज्ञेचं पालन करायचं म्हणून ते गाय सोडतात आणि परत ते चालत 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 जातात आणि लांब गेल्यानंतर ती गाय सोडून देतात. ते पुढच्या प्रवासाला निघून जातात. त्या शिष्याच्या मनात कायमस्वरूपी गोष्ट खटकत असते की आपल्या गुरुजीने आपल्याला आतापर्यंत काय चुकी शिकवलं नाही, हे चुकीचं काम का केलं. अजून 4-2 वर्षानंतर ते शिष्य त्याच मार्गावर परत येत असतात. त्यावेळेस त्यांना त्या घराची आठवण येते आणि ते म्हणतात की या घरात काय झालं असेल, ज्या गायीवर त्यांचा उदरनिर्वाह चालत होता ती गाय तर आपण सोडून दिली, ते कुटुंबात जगला असेल का मेला असेल का त्यांचं काय झालं असेल. म्हणून ते काय करतात की थोडा आजूबाजूला 4-2 किलोमीटरवर जिथे कुठं वस्ती आहे तिथं चौकशी करतात तर ते म्हणतात की त्या ठिकाणी जिथं ते पहिलं कुटुंब राहत होतं तिथं मोठा एक बंगला, आलिशान हॉटेल, चांगलं व्यवस्थित उद्योग उभा राहून चांगली माणसं राहत आहे तिथं, कोण आहे आम्हाला काय माहित नाही. मग ते जातात तिथं त्या बंगल्या ठिकाणी जाऊन चौकशी करूया म्हणतात. तिथे गेल्यानंतर काय होतं की ते साधू शिष्य, त्यांचं वय वाढलेलं असतं, चेहरा बदललेला असतोय, काय लक्षात येत नाही. मात्र तिथे गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की ही तीच माणसं आहेत जी एका गायवरती उदरनिर्वाह करत होती. मग ते विचारतात असं कसं काय झालं? तर ते म्हणतात की त्यांना माहित नसते, ते साधूचे शिष्य आहेत ते तेच आहेत, त्या घरातल्या माणसांना माहित नसतं. ते म्हणतात की एके दिवशी असं झालं की आमच्या घरी एक साधू आले, त्याच्याबरोबर 4-5 शिष्य होते आणि ते रात्रीचे साधू गायब झाले, आमची गाय पण त्या रात्री गायब झाली, काय झालं काय कळलं नाही. पण गाय गायब झाल्यानंतर आम्ही मात्र काहीतरी उदरनिर्वाहाचा मार्ग शोधावा म्हणून आम्ही व्यवसाय करायला लागलो आणि हळूहळू हळूहळू करत काय झालं, आमची प्रगती झाली. आज आमचा पेट्रोल पंप आहे, हॉटेल आहे, बरंच मोठं उद्योग समूह त्यांचा उभा झाला. त्या रात्री जे काय घडलं, ते जे कोण साधू आले होते, जे कोण शिष्य आले होते, त्यांचा आम्ही रोज आभार मानतोय. मग त्या शिष्यांच्या डोक्यात प्रकाश पडतो की आपण हे काय 2 वर्षानंतर आलोय आणि आपल्याला कळलं की 2 वर्षानंतर म्हणजे चांगली माणसं ज्यावेळेस समाधानी होतात किंवा धन कमवत नाही त्यावेळेस मात्र ते धन कोणाकडे जाणार आहे? समजा त्या जगात एक 100 रुपये धन झाला, चांगल्या माणसाने त्यांना 2 रुपये कमवलं, तर उरलेला 98 रुपये कोणाकडे जाणार? कोणाकडे जाणार सांगा की? तर हे वाईट प्रवृत्तीच्या माणसाकडे जाणार. म्हणजे ज्ञानेश्वरांनी म्हटले की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्म रीती वाढो, भूतन परस्परे पडो मैत्र जीवांचे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली त्या महाभारतात जी गीता सांगितली त्याचे टीकाकार आहेत, त्यांनी म्हणजे जे मूळ श्रीकृष्ण आहे तो अर्जुनाला सांगतो की दुष्टांचा नाश करून टाक, म्हणजेच कौरवांना मारून टाक. मात्र हे ज्ञानेश्वर माऊली सांगतात की जे खळांची व्यंकटी सांडो म्हणजे वाईट व्यक्तींची वाईटपणा जावो, वाईट व्यक्ती मरावा असं त्यांचं मत नाही. वाईट व्यक्ती जगला तरी चालेल पण त्याचा वाईटपणा निघून गेला पाहिजे. व्यंकटी सांडो, वाईटपणा निघून जावं आणि तया सत्कर्म रीती वाढो, म्हणजे दिवसेंदिवस त्याच्या हातात चांगलं कर्म वाढत जावं. मग हे ज्यावेळेस या जगामध्ये समजा आपल्याकडे एवढा ठराविक पैसा आहे या जगामध्ये, म्हणजे अंबानीकडचा, टाटाकडचा, बिल गेट्सकडचा, मोदीकडचा, अडाणीकडचा, आपल्या गावातल्या सगळ्यांकडचा, ही पैसा जी काय आहे ती सगळ्यांकडे एक ठराविक स्वरूपात तेवढाच पैसा आहे. सगळ्यांच्या पैशाची बेरीज तेवढीच आहे. माझ्या खिशात निघाला का तुमच्या खिशात जातो, तुमच्या खिशात निघाला का दुसऱ्या खिशात जातो, पैसा एकंदरीत तेवढाच आहे. तो फक्त तुझ्याकडे किती येतो आणि कसा वापरला जातो एवढाचा विषय आहे.
बघा, हे आपल्या धर्मशास्त्रामध्ये चार पुरुषार्थ सांगितले आणि चार पुरुषार्थामध्ये म्हणजे ज्या वेळेस हे वेद लिहिले गेले असतील, सहा शास्त्र लिहिली गेली असतील, 18 पुराण लिहिली गेली असतील, त्यावेळेस हे चार पुरुषार्थ सांगितले आणि त्यातले चार पुरुषार्थापैकी पहिला पुरुषार्थ आहे धर्म, दुसरा पुरुषार्थ आहे अर्थ, तिसरा पुरुषार्थ आहे काम आणि चौथा पुरुषार्थ आहे मोक्ष. हे सगळं जे काय आटापिटा चाललाय हे कशासाठी चाललाय की माणसाची ह्या जीवनामधून 84 लक्ष योनींच्या फेऱ्यांमधून सुटका करायची म्हणजे त्याला मोक्ष मिळाला पाहिजे. आणि हा मोक्ष जर मिळवायचा असेल तर पहिले तीन पुरुषार्थ ज्या व्यक्तीनं पूर्ण केले त्याला चौथा पुरुषार्थ मिळतो. म्हणजे धर्म म्हणजे सर्वांशी चांगलपणानं वागावं, कोणाची कळ काढू नये किंवा आपल्या धर्माचं आचरण चांगलं करावं, बायकोला मारू नये, म्हणजे अनेक गोष्टी आहेत त्या धर्मामध्ये, अनेक नियम आहेत आणि ह्या सगळ्या नियमांना पार पाडून जो व्यक्ती जगतो त्याचा धर्म हा पुरुषार्थ पूर्ण होतो. धर्माच्या नंतर अर्थ हा पुरुषार्थ आहे. आणि ज्या पैशाला अनेक ठिकाणी आपण असं म्हणतो की पैसा हा वाईटाचा मूळ आहे, पैसा माणसामध्ये भांडणं लावतो, पैसा आला का माणसाची मती गुंग होते, असं जे आपण म्हणतो, हे तर ह्या पुरुषार्थाला आपण विधान आहे त्याला आपण छेद देतोय. बघा आता तुम्ही विचार करा, जर एखाद्या चांगल्या माणसाला पैसा आला तर तो वाईट बनेल का? पैसा हा सर्व वाईटांचा मूळ नाही. वाईट व्यक्तीकडे पैसा नसताना व्यक्ती काही करू शकत नाही, त्याला ताकद नसते. पैसा ही ताकद आहे. पैसा आल्यानंतर माणसाचं खरं रूप कळतं, हे त्यातलं सत्य. म्हणजे दुसरा पुरुषार्थ जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आपल्याला पैसा कमवून मग अनासक्ती आली पाहिजे. म्हणजे उत्तम बुद्धी, चांगलं मन, चांगलं धन आणि ह्या सगळ्यांना पार करून आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होणार आहे. एखाद्या उपाशी माणसाला जर सांगितलं तुला अजून 4 दिवस उपास करायचा आहे आणि किलोभर सोनं मिळतंय, तर तो माणूस काय म्हणेल, आता भाकरी पाहिजे, 4 दिवसात किलोभर सोनं पाहिजे. काय म्हणेल?
भाकरी पाहिजे.
भाकरी पाहिजे. का? तर भाकरीची इच्छा तृप्त राहिली तर ते सोनं मिळवलेलं पण काय अर्थ नाही, तो जिवंत राहायला पाहिजे ना. हा देह जो आहे त्या देहामधून सत्कर्म करायचा आहे, धन कमवायचा आणि ह्या धनाला परत अलिप्त व्हायचं, म्हणजे धन दान करता आलं पाहिजे.
म्हणजे आपल्याकडे एवढा पैसा कमवला पाहिजे. म्हणजे हे पुरुषार्थ ज्ञानेश्वरीमध्ये जे सांगितलेलं आहे त्या पुरुषार्थामधून आपल्याला असं कळलं पाहिजे की आपल्याकडे एवढा पैसा आला पाहिजे की आपल्या दारामध्ये आलेला याचक रिकाम्या हाताने परत नाही गेला पाहिजे. धन हा अध्यात्म मार्गातला अडथळा नाही, धन हा अध्यात्म मार्गातला अतिशय उत्तम साधन आहे. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगून ठेवलंय, सोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. म्हणजे काय आहे की धन जोडा. त्याच तुकाराम महाराजांनी असं म्हणतात की त्यांची खूप मोठी जागिरी होती, सावकारकी होती आणि ते सगळं सोडून दिलं. पण हे सोडून दिलं कुणी? ज्यांच्याकडे होतं त्यांनी. ज्यांच्याकडे मुळात नाहीच काय, त्यांनी काय सोडून द्यायचं? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. बघा, आपल्याकडं विवाह संस्थेची निर्मिती केली, हे भारतामध्ये आहे, हिंदू संस्कृतीमध्ये आहे. जर अमेरिकेमध्ये गेला तर ते काय आता लग्न ते काय औपचारिक आहे, त्याच्यामध्ये लग्नाच्या आधी लिव्हिंग रिलेशनशिप, दुनियादारी, कितीतरी वाईट गोष्टी घडतायत तिथं. काम ही एक पुरुषार्थ आहे. चांगली संतती निर्माण करायचं असेल तर काम असणं महत्वाचं आहे. मात्र कामामध्ये ज्यावेळेस वासना येते त्यावेळेस अडथळा निर्माण होतो. म्हणजे हे जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये शास्त्र आणि शस्त्र याच्यामध्ये एका कार्याचा फरक आहे. शस्त्र म्हणजे काय? बघा, कुठलंही शस्त्र घ्या, तलवार आहे, चाकू आहे, विळा आहे, कोयता आहे, बंदूक आहे, असे अनेक शस्त्र आहेत. आणि त्या शस्त्राला कसं वापरायचं हे आहे शास्त्र. आग जर आगीला कळतंय का, समजा आगीमध्ये जर आपण चांगला स्वयंपाक केला चूल पेटवून तर काय होणार आहे, त्याचा चांगला फायदा होणार आहे. पण त्याच आगीमध्ये हात घातला तर चाकून भाजी पण कापू शकतो आणि एखादा गळा पण कापू शकतो. म्हणजे शस्त्राला चालवण्यासाठी आवश्यक असणारं ज्ञान म्हणजे शास्त्र आहे. आणि त्या शास्त्रामध्ये कायम दुविधा राहणार आहे. म्हणजे हे कसं वापरायचं, त्याचे चांगले वापर आहेत, वाईट वापर आहेत, आणि त्याचा वापर कसा करायचा हे ज्यावेळेस व्यक्तीला कळेल त्यावेळेस हे दुसरा पुरुषार्थ जो आहे अर्थ हा पूर्णत्वाचा जाईल. बघा की आता आपल्या इकडे बघा, समजा धरून झाला आपल्या गावातल्या वाईट माणसांची यादी बनवा, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, मला मला एक असं विचार करा, वाईट माणूस कोण गावातला, तालुक्यातला कोण, जिल्ह्यातला कोण. बघा ही वाईट माणसाची यादी बनवताना तुम्ही काय करता माहिती आहे बघा यातले पैसेवाले किती लोक आहेत. तुमच्या मनात बघा, नुसतं मान हलवा, तर पैसेवाले लोकांची संख्या जास्त आहे का गरीब लोकांची संख्या जास्त आहे? तुमच्या डोळ्यासमोर येत असेल की गावाचा सगळ्यात वाईट माणूस कोण, म्हणजे पैसेवाली संख्या जास्त आहे का? गोरगरिबांबद्दल वाईट पण म्हणत नाही, चांगला पण म्हणत नाही माणूस. तालुक्यात आपल्याला किती माणसं ओळखते, त्यातला एखादा वाईट कोण म्हणल्यावर आपण सहज विचार करतो की बाबा पैसा असल्याशिवाय तो दृश्य स्वरूपात येतच नाही. बघा आपल्याला कसं असतंय की एखाद्या विमानातनं एखादा क्रिकेटपटू राजकारणी उतरला तर चालतो, पण एखाद्या बुवानं कसं घेतलं, मुद्दा काय आहे की त्याच्याबद्दलची आसक्ती ज्यावेळेस त्याला सोडता येईल त्यावेळेस तो बुवा झाला. आणि बुवा होऊन गोळा करणं हेही वाईट आहे, आणि बुवा होऊन सगळं सोडून देणं आणि विनाकारण शरीराला ताप देणं हेही वाईट आहे. नका बघा, हा माईक आहे, ते काय केलं विज्ञानानं बनवलं का अध्यात्मानं बनवलं? विज्ञानानं तंत्रज्ञानानं बनवलं का नाही? मग आता हे जर आपण न घेता समजा मी इथं प्रवचन करायला लागलो आणि ते 1500 माणसं बसली, ऐकू जाणार आहे का? म्हणजेच काय करावं लागतंय, विज्ञानाची आणि अध्यात्माची योग्य सांगड घालून त्याचा वापर चांगल्या पद्धतीने करायला लागतो. आणि हेच करत असताना आपल्याला चौथा पुरुषार्थ प्राप्त होतो, तो म्हणजे मोक्ष. बघा आता, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. म्हणजे धन जोडताना कसं करायचं आहे की म्हणजे पैसा कमवताना कसा कमवायचा आहे त्याचे पण काही नियम आहे. भरपूर पैसा कमवा म्हटलं चांगल्या माणसाने आणि समजा उद्या बँक लुटली तर हा पैसा कमवा, पैसा आला त्याच्याकडे, तो धनवान झाला पण तो चांगला राहिला. जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. म्हणजे व्यवहारामध्ये उदासीनता आणायला, ढवळाढवळ करायला नाही किंवा काही गफलत करायची नाही, त्या पद्धतीनं पैसा कमवायचा. भरपूर कमवा, पण कसा कमवा? चांगल्या मार्गाने, योग्य मार्गाने कमवा. स्वामी विवेकानंद ज्यावेळेस अमेरिकेतून आले त्यावेळेस त्यांनी इथं पहिल्यांदा काय केलं, अध्यात्माचं ज्ञान नाही सांगितलं. दुष्काळ पडला होता, तिथं गावोगावी अन्नछत्र उभा केली आणि नंतर सांगितलं की उपाशी पोटी धर्म शिकवता येत नाही, धर्म शिकवण्यासाठी आधी पोट भरलेला असावं लागतं.
आपल्याला सध्यासारखा एखादा चांगला कार्यक्रम करायचा असेल तर धन लागतं का नाही? कुठल्याही गोष्टीसाठी धन लागतं. धन हे इंधन आहे. गाडीमध्ये इंधन असलं तर गाडी पळल, जागा सोडल, नाहीतर आपण कुठं राहणार? जागच्या जागेला. जर धन हे आपल्या खिशातलं इंधन आहे, आपल्या माणसाच्या जीवनातलं इंधन आहे. माणसाला जगवायचं असेल तर काय लागणार आहे? धन लागणार आहे. आणि इंधनाचा वापर किती असावा, पैसा किती कमवावा, गाडीमध्ये तेल किती लागतं? गाडीत कॅपॅसिटी समजा 10 लिटरची आहे, 200 लिटर त्याला टाकायचं आपण वगैरे काय करतो आपण? 10 लिटरपेक्षा कमी किती पण टाकतो. अगदी 30 रुपये टाकू, 50 रुपये टाकू, टाकी करू. म्हणजे त्याच्या एका कॅपॅसिटी पर्यंत ते येत राहिलं पाहिजे. आणि आता एकदा टाकी फुल केली म्हणजे पुन्हा आपण काय करतो, ते संपल्या भरतच नाही का? म्हणजे पैसा हा वेळोवेळी आला पाहिजे आणि तो किती लागणार आहे? जसा गाडी जेवढी तेलाची आवश्यकता आहे, बॉडी जेवढी रक्ताची आवश्यकता आहे, तेवढीच माणसाच्या आयुष्यात पैशाची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर उरलेला माणूस दान करावं लागतं. अंबानीकडे समजा आता 50,000 कोटी आणि आपल्याकडे 50 रुपये, कितीचा फरक आहे? 1000 कोटी पटचा फरक आहे, आहे का नाही? आपल्याला एक भाकरी लागते, आम्हाला 1000 कोटी भाकरी लागतील का? कुणी किती कमवलं तरी त्याच्या गरजा वाढत नाही, गरजाही तेवढ्याच आहेत. आपली उंची 5 फूट आहे, अंबानीची 5000 कोटी पण आहे. मुद्दा काय आहे की हे जे धन आहे ते आल्यानंतर त्याचा जो वापर आहे, त्याची गरज आहे, ती तेवढीच गरज आहे. उरलेलं जे आहे ते समाजाच्या कामाला लावायचं, त्या अध्यात्माच्या ज्ञानाच्या कामाला लावायचं आहे. गेली अनेक वर्ष बघा आपल्यावरती अनेक वेगवेगळ्या राजवटींनी राज्य केलं आणि ह्याच्यामधून ज्या लोकांनी धर्म वाचवून ठेवला, ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, अशा लोकांनी जराजर्जर अवस्थेत सुद्धा हा धर्म टिकवून ठेवला आहे. एक वेळ उपाशी राहून संभाजी महाराजांनी तरी बलिदान दिलं आणि हा धर्म टिकवून ठेवला. मात्र ह्यात विचार करा, जर आपली लोक खरंच सदन असतील तर एवढ्या राजवटीत आपल्या राज्य केलं असतं का? राज्य केलं म्हणजे धर्म हा फक्त एका अध्यात्मपुरता मर्यादित ठेवून चालत नाही. समाजाच्या माणसाच्या जीवनाचा सर्व अंगामध्ये हा धर्म ज्यावेळेस प्रकट होतो त्यावेळेस त्या धर्माला खरा अर्थ येतो. जर समजा आपल्या लोकांकडे भरपूर पैसा, सुभद्रा चांगली असती तर हे इंग्रज आले, त्यांनी आपल्या लोकांना कामाला ठेवून आपल्या लोकांना मारायला लावलं असतं.
ज्या माणसाला खायला अन्न मिळत नाही त्या माणसाला इंग्रजांनी हातात बंदूक द्यायची, त्या बाबाला मारायला लावायचं. म्हणजेच काय, बाबाला म्हणजे जे कोण विरोध करत असेल त्यांच्या विचाराला त्या ते आपलेच बांधव आहेत, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग काय केलं आपण ह्या धनाच्या लाचारीसाठी काय केलं, आपल्याच माणसाचा बळी घेतला. आपल्याला बळी घ्यायचा होता का? त्या काळात जे काय पोलिसमध्ये इंग्रजांच्या फौजेमध्ये जी माणसं असतील, वकील असतील, न्यायाधीश असतील, जेलर असतील, फासावर चढवणारे लोक असतील, ती लोक काय इंग्रजांनी तिकडच्या देशात आणली होती का? मुसलमानांनी जे धर्म परिवर्तन केलं त्याच्यामध्ये काय तिकडच्या देशात त्यांनी सगळी माणसं आणली होती का? इथल्याच लोकांना धाक दाखवून आपल्याच लोकांचं परिवर्तन करून टाकलं. म्हणजे जर आपण सदन असतो तर ह्या परिस्थितीला आज देखील अख्ख्या जगामध्ये आपण बघतोय की याला हिंदुत्वाचं वारं भारतामध्ये प्रचंड मोठ्या वेगानं व्हायला लागलंय. मागच्या एक 10-15 वर्षामध्ये जर तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये कुठे जरी गेला असता, उत्तर प्रदेश म्हणजे आपली देवभूमी म्हणतो आपण त्याला, कारण रामाचा जन्म तिथं अयोध्येमध्ये झाला, कृष्णाचा जन्म मथुरेत झाला, ती सगळी जी ठिकाण आहेत ती उत्तर प्रदेशामध्ये आहे. आणि ह्या उत्तर प्रदेशामध्ये मंदिरात जायचं म्हटलं तर जीव मुठीत धरून जावं लागलं होतं. इतकी दहशत इतर धर्माची निर्माण झाली होती. आणि हळूहळू वातावरण बदलत गेलं. राजकारण हा काय बोलायचा विषय नाही, मात्र सांगायचा मुद्दा आहे की चांगल्या लोकांच्या हातात जर धन आलं तर विशेष पद्धतीनं त्याचा वापर होईल. आणि त्याच्या पुढे काय, निजानंदे तृप्त करी रया. म्हणजे रया म्हणजे काय, माणसाचं सगळं जीवन. बुद्धिमात चित्त धनवित्त गोत. गोत म्हणजे काय, नातेवाईक, परस्पर संबंधी लोक, त्या लोकांसोबत संबंध पण चांगले ठेवायचे. धन आला म्हणजे जर समजा आपल्या लोकांना विसरून जात असला तर हा सुद्धा धर्माला काय दिलेला आहे, फाटा दिला. म्हणजे एखाद्याकडे काय नव्हतं त्यावेळेस त्यानं बरेच दिवस वाईट काढलं आणि त्याच्याकडे बरंच पैसे आलं, बकळ संपत्ती आली आणि तो काय केला, आपल्या लोकांना विसरून गेला, त्यानं हा तसं सोडून दिलं आणि हा ऐशोआरामात जगायला लागला. तर हे सुद्धा काय आहे, धर्माचा केलेला गुन्हा आहे. आणि असं घडू नये म्हणून हे अध्यात्माचं ज्ञान आपल्याला शिकावं लागतं, ज्ञान घ्यावं लागतं.
मी मगाचपासून सांगतोय, धनाला भरपूर महत्व आहे, भरपूर महत्व आहे, भरपूर महत्व आहे, पण आपल्या भारतापेक्षा किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरापेक्षा असंख्य पटीनं धन असणारे लोक जे आहेत ते खरंच एवढे सुखी आहेत का? का? जर तुम्ही पुण्यात पण मोठ्या सिटी ठिकाणी गेला तर रस्त्याकडे भिकारी रात्री 1-2 वाजता अंगावरती चावलं.